प्रत्येक मुसलमान समाजाचा प्रत्येक बांधव या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीने उद्धव साहेबांवर विश्वास ठेवतोय आणि त्या मार्गदर्शनातून तुम्ही सगळे काम करतात, तर त्यामुळे तुमचं सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि ज्यांनी ज्या पक्षप्रवेशासाठी आलेले सगळे ते या ठिकाणी माता भगिनी बऱ्याच प्रमाणात आहेत, या ठिकाणी युवक बऱ्याच प्रमाणात आहेत, हे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आहेत. आपल्या सगळ्यांचंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या परिवारामध्ये मनापासून स्वागत करतो. गुफरान दादाने हिंदी मराठीत भाषण केलं, उत्तम दादाने मराठीत हिंदीत भाषण केलं, मी फक्त मराठीतच तुमच्याशी बोलणार आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष का निवडला, तर त्याचं कारण मागच्या 2.5 वर्षापूर्वी उद्धव साहेबांनी जे काम केलंय ते महाराष्ट्राच्या प्रत्येक समाजाच्या मनामध्ये आहे. करोनासारखं महासंकट असताना हा महाराष्ट्र त्यांनी हाताच्या फोडासारखा फुलासारखा सांभाळला. प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये आपला माणूस आहे, आपल्या घरातला कोणतरी आहे, आपला कुटुंब प्रमुख आहे, या आशेने प्रत्येक समाजात घटकाचा माणूस त्या ठिकाणी बघतोय. आणि ते 2.5 वर्षानंतर जेव्हा उद्धव साहेबांना ज्या प्रकारे खुर्चीवरून खाली घेण्यात आलं, त्यावेळी हाच सगळाच प्रत्येक महाराष्ट्रातला मराठी माणूस त्याच्या प्रत्येकाच्या डोळ्यात त्या ठिकाणी पाणी होतं. आणि मग त्या प्रत्येक मराठी माणूस महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाने ठरवलं, त्याच्यामध्ये मग सगळ्या समाजाचं वर्णन करता येईल, आदिवासी समाज असेल, मुसलमान समाज असेल, सगळेच समाज, बौद्ध समाज, प्रत्येक मराठी माणूस या महाराष्ट्रातला. बाळासाहेबांनी नेहमीच सांगितलं की ज्या महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा आपला मराठी माणूस आहे आणि प्रत्येक माणूसाला हाताला काम हे माझं खरं हिंदुत्व आहे. आणि उद्धव साहेब असेल, आदित्य साहेब असेल, त्याच मार्गाने ते काम करतात. ते नेहमी एकच सांगतात, आमचं हिंदुत्व हे लोकांना काम देणार हिंदुत्व, त्यांच्या हाताला काम देणार हिंदुत्व, त्यांच्या पोटाला काम देणार हिंदुत्व आहे. आणि त्याच मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी काम करतो. शिवसेना जात, गोत्र, धर्म हे कधीच पाहत नाही. शिवसेना 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे करत काम करत असतं. हॉस्पिटलचा विषय असतो, वेगवेगळे शिक्षणाचे विषय असतात, सगळ्याच गोष्टी असतात. 365 दिवस 24 नाही 48 तास शिवसेना हे काम करत असते. शिवसेना कधीच कुठल्याही गोष्टीसाठी राजकारण करत नाही आणि हा विश्वास आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी पडायला लागला आहे. 2-2.5 वर्षानंतर या सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन उपजिल्हा प्रमुख माझ्यावर जबाबदारी आल्यानंतर या मतदारसंघामध्ये प्रत्येक वाडी वस्तीवरती पोचायचं काम केलं. प्रत्येक माझ्या कार्यकर्त्यांनी मला भावासारखं त्या वाडीमध्ये असेल त्या वस्तीमध्ये सांभाळलं. आणि आता जसं जसं इलेक्शन जवळ आलं तर प्रत्येक समाज घटक एक वेगळ्या अपेक्षाने आपल्याकडे बघतो, एक वेगळ्या नजरेने आपल्याकडे बघतोय. या प्रत्येक माणसाला एक माहिती आहे की नितीन सावंत माझ्या घरातला कोणतरी आहे, मग तो आदिवासी बांधव असेल, मुसलमान असेल, प्रत्येक समाज घटकातला माणूस एक वेगळ्या अपेक्षेने आपल्याकडे बघतोय की आपल्या घरातला कोणतरी उमेदवार आहे आणि त्याला आपल्याला मदत करायची आहे. या ठिकाणी माझे इलेक्ट्रिक मीडिया असेल, प्रिंट मीडियाचे सगळे पत्रकार बंधू या ठिकाणी आहेत, आपलं सगळ्यांचं पण या ठिकाणी स्वागत आहे. पण काल एक बातमी मी बघितली की आमच्या दोघांची भेट झाली. मी कशेळेला त्या तुळजापूरच्या मंदिरात त्यावेळेस सांगितलं होतं की हा नितीन सावंत कधी मॅनेज होणारा कार्यकर्ता नाही, कधी कोणी मॅनेज होणार नाही. या प्रामाणिक शिवसैनिक आणि या सगळ्या शिवसैनिकांच्या साथीने या विधानसभेचं इलेक्शन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे लढणार आहे आणि त्या विधानसभेवर सगळ्यांचा सर्वसामान्य माणसाचा आवाज म्हणून त्या ठिकाणी जाणार आहे. त्या टायमाला माझे सगळेच तुम्ही पत्रकार बांधव आहात, तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे की तुम्ही एखादी बातमी लावत असता, ठीक आहे, तुमचे वेगवेगळे सोर्सेस असतात, तुम्ही प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी टाकता, पण ते करत असताना काल एक बातमी मी त्यांना फोन पण केला की माझी रस्त्यामध्ये जरी त्या माणसाची भेट झाली असेल तर तुम्ही ते नक्की ती बातमी लावा, या कुठे काय असेल तर मला सांगा. त्या दिवशी राजकारण सोडून दिला नितीन सावंत, असं चुकीचं राजकारण कधीच करणार नाही. नितीन सावंत आणि ही सगळी शिवसेना आणि हे असेल सगळं समोर कुटुंब हे येणाऱ्या दिवसामध्ये शिवसेना उद्धव ठाकरेची मशाल घेऊन या गाववाडी वस्तीवर जाणार आहे आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचाच उमेदवार या ठिकाणी असणार आहे, हे तुम्हाला या ठिकाणी आज ठामपणे सांगतो. हे 8-10 दिवस या गोष्टी सगळ्या होत असतात. आपापला माणूस प्रत्येक पक्षाचा असं वाटत असतं की त्या ठिकाणी त्याला इलेक्शनला उभं राहायचं आहे, तो त्याच्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. पण इथला मतदार यांनी ठरवलेलं आहे, यांनी हे लोकसभेला पण ठरवलं होतं आणि या त्यांनी विधानसभेला ठरवलेलं आहे. या मतदारसंघामध्ये काम करत असताना या ठिकाणी सगळेच माहिती आहे की पदाधिकारी आहेत, हे प्रत्येक गाववाडी वस्तीवर जातात, प्रत्येक ठिकाणी काम करतात. त्यांना या 2-4 दिवसात त्यांना पण एवढे फोन येतात की ते प्रत्येकजण कुठे ना कुठे त्या मनस्थितीत असतो. पण आमच्या सगळ्यांचंच आमच्या पक्षनेतृत्वावर विश्वास आहे आणि त्या पक्षनेतृत्वानी त्या ठिकाणी ठामपणे त्या ठिकाणी सांगितलंय. या अशा गोष्टी होतात तेव्हा आमच्या नेते असतील, उपनेते असतील, ते मला त्या ठिकाणी फोन करतात आणि त्यांनी सगळ्यांनी काही आज एक बातमी पण तुमच्या मीडियाला आलेली आहे. पण मी तुम्हाला पत्रकार बंधूंना एवढं सांगतो, तर 8 दिवस 10 दिवस या सगळ्या गोष्टी चालत राहतील, पण आज पण तुम्हाला ठामपणे सांगतो, या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाच उमेदवार असणार आहे, हे तुम्हाला या ठिकाणी मी ठामपणे सांगतो. फक्त त्याचे महाविकास आघाडीचं एकदा हे सगळं झाल्यानंतर त्याचं त्या ठिकाणी डिक्लेरेशन होईल. बातमी लावण्याचा तुम्हाला सगळ्यांनाच अधिकार आहे, तुम्ही ती लावली पाहिजे, ती वेगवेगळ्या तुमच्या अँगलने लावली पाहिजे, कारण तुमच्याकडे तो घटनेने दिलेला अधिकार आहे. पण एखाद्या पर्सनल गोष्ट लावत असताना आपण त्याचं नक्की कुठेतरी शहानिशा पण केली पाहिजे. हीच मला या तुम्हाला पत्रकार बंधू म्हणून विनंती आहे, कारण तुम्ही या समाजाच्या चौथा स्तंभात तुमच्याकडे एक वेगळ्या अपेक्षेने सगळेच महाराष्ट्रातल्या प्रत्येक मीडियाकडे लोक बघत असतात. या ठिकाणी तुम्ही सगळे मीडियाच्या ठिकाणी सोशल मीडियाचं काम करता, इलेक्ट्रिक मीडियाचं काम करतात, यूट्यूबचं काम करतात, लोक तुमच्याकडे वेगळ्या नजरेने बघत असतात. तुम्ही चांगला वाईट संदेश तुम्ही त्या लोकांपर्यंत देत असतात. जे खरं आहे पाहिजे ते तुम्ही नक्कीच मांडलं पाहिजे, जे तुम्हाला माहिती आहे ते तुम्ही मांडले पाहिजे. पण एक काहीतरी आपली बातमी चालवायची जी लोक बघतील त्यासाठी काही आपली न्यूज द्यायची, तर त्या प्रश्न करता जे खरं असेल ते माध्यमासमोर मांडा, हीच मला या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी विनंती आहे. या ठिकाणी येणाऱ्या दिवसामध्ये प्रत्येक गोष्टीवर मी तुम्हाला बोलेलच. या ठिकाणी मी नेहमीच डॉक्टर गुफरान जळगावकर डॉक्टर आहेत, मी त्यांच्याशी आणि ते बी चांगल्या प्रकारे डॉक्टर आहेत, एक चांगले सर्जन आहेत, मी त्यांच्याशी नेहमीच या मतदारसंघावर काम करत असताना बोलत असतो. या मतदारसंघामध्ये असं एक हॉस्पिटल व्हावं की ज्या हॉस्पिटलमध्ये माझ्या इथला कोणीही नागरिक त्या ठिकाणी येईल, त्याचं रेशनिंग कार्ड घेऊन येईल आणि तो मोफत उपचार घेऊन त्याच्या घरी जाईल. आज एन्जिओग्राफी असेल, एन्जिओप्लास्टी असेल, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर या गोष्टीसाठी पण आज आपल्याकडे सुविधा नाही. आज 9-10 वाजल्यानंतर कुठल्या दवाखाना या ठिकाणी उघडा असेल हा प्रश्न आपल्या सगळ्या तालुक्यातल्या लोकांना त्या ठिकाणी पडतो. आणि मग उपरांत बोलल्याप्रमाणे एकतर उल्हासनगर कल्याणच्या ठिकाणी जायचंय, नाही तर इकडे पनवेल नाही तर वाशी साईडकडे जायचंय. पण तिथपर्यंत जायचं असताना माझ्या पेशंट त्या ठिकाणी कितीतरी वेळा रस्त्यात त्या ठिकाणी दगावतो. माझ्या स्वतःच्या बाबतीत एक घटना आहे. मी मातोश्री हॉस्पिटलला होतो, माझा भाऊ मदपला आहे, तो त्याला मायनर अटॅक आला. मी त्याला, तो मला भेटला, मी त्याला बोललो घाबरू नको, आपण तसंच जाऊ. चौक फाटा नाही सोडला तर त्या ठिकाणी जो बोलणारा माणूस तो त्या ठिकाणी जीव सोडला. एक मनात त्याच वेळी फील झालं की त्याच्यानंतर असे रोज फिरत असताना रोज कुठे ना कुठे गोष्टी ऐकतो, कुठेतरी चौकपर्यंत जातो, कुठेतरी नेरळ सोडतो, तरी तिथे त्यांचा जीव त्या ठिकाणी जातो. जर माझ्या मतदारसंघात एक चांगलं हॉस्पिटल असेल तर त्या ठिकाणी इथे त्याचे उपचार होत असतील तर माझा प्रत्येक माणूस त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा उपचार घेईल, चांगल्या सोयी उपचार घेऊ शकतो.
हे काम येणाऱ्या दिवसात करायला लागेल. या ठिकाणी पाणी, लाईट हे सगळेच प्रश्न प्रलंबित आहेत. रोजगार या ठिकाणी कितीतरी जण आहेत, या ठिकाणी कितीतरी माता भगिनी या ठिकाणी आलेले आहेत. आज घरातला एक माणूस काम करून त्या ठिकाणी तो कुटुंब त्या ठिकाणी त्यांचा भागवू शकत नाही. त्याच्या महिलेला जोड असेल तर तो हाताला काम असेल तर दोन मिळून ते संसाराचा गाडा उचलू शकतात. आपल्या बाजूला खालापूर तालुका आहे, कुठल्याही प्रकारे तिथे MIDC नाही आहे, पण आज त्या ठिकाणी कितीतरी कंपनी आहेत. माझ्या मतदारसंघात तिथे युवक असतील, इथं महिला असेल, माता भगिनी असतील, या प्रत्येकाच्या हाताला काम भेटू शकतं, पण त्यासाठी ते काम करण्याची गरज आहे. या ठिकाणी पर्यटन एवढा मोठ्या प्रमाणात आपल्या तालुक्यात आहे. हा तालुका पर्यटन तालुका म्हणून ओळखला जातो, त्याच्यावर काम करण्याची गरज आहे. या सगळ्या गोष्टीसाठीच मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची येणाऱ्या दिवसामध्ये गरज आहे. या 8 दिवस 10 दिवसामध्ये हे सगळे चित्र स्पष्ट होईल आणि जे काही धोका असेल ते स्पष्ट दिसायला लागेल आणि या मतदारसंघातला उमेदवार कोण हे सगळ्यांच्या समोर ते येणारच आहे. ज्यानंतर प्रत्येक घरापर्यंत मी नितीन सावंत आहे, माझे मशाल मी उमेदवार आहे, हे तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी सांगा आणि तुम्ही त्या लोकांना आश्वासन केलं पाहिजे. उद्याचं तुमचं काही जरी प्रॉब्लेम असेल, मग हॉस्पिटल असेल, पोलीस स्टेशन असेल, महसूलचं असेल, त्यासाठी मी तुम्हाला ते तुमचं काम करून देईल. हे त्या ताकदीने जेव्हा तुम्ही सांगाल तेव्हा तो प्रत्येक माणूस आपल्याशी जोडला जाईल. कारण या मतदार सर्वातला सर्वसामान्य माणूस असेल, प्रत्येक माणूस वेगळ्या नशेने, वेगळ्या नजरेने आपल्याकडे बघतोय, वेगळ्या अपेक्षेने आपल्याकडे बघतोय. ती अपेक्षा पूर्ण करायचं काम जेव्हा ही जनता आपल्याला त्या ठिकाणी विधानसभेत पाठवणार आहे त्या दिवशी आपण प्रामाणिकपणे करू. गेले 15 वर्ष नगरपालिकेत काम करत असताना कर्जत शहरातल्या प्रत्येक माणसाने आपलं काम त्या ठिकाणी बघितलंय. प्रत्येक माणसाने आपल्याला जवळून 15 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना कामाची पद्धत त्या ठिकाणी बघितली आहे. येणाऱ्या विधानसभेत ही जनता शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा उमेदवार आमदार म्हणून त्या ठिकाणी पाठवणारच आहे. आणि ज्या दिवशी पाठवेल त्यानंतर या मतदारसंघामध्ये खरा विकास काय असतो तो फक्त रस्ते करून विकास होत नाही, तर लोकांच्या गरजेचा विकास काय आहे हे सर्वसामान्य लोकांना माहिती आहे. नुसतं मी रस्ते केलं, मी एवढ्या हजार कोटीचं काम केलं, मी तेवढ्या कोटीचं काम केलं, ते काम केलं ते जनतेसमोर आहे. त्यातील किती कामं केली, किती कामं पाण्यामध्ये निघून गेली हे पण जनतेसमोर आहे. पण माझ्या तालुक्याची गरज काय आहे? माझ्या तालुक्याला एक चांगलं हॉस्पिटल आहे का? माझ्या इथे असणाऱ्या प्रत्येक बांधवांना त्या ठिकाणी रोजगार आहे का? माझ्या महिलेला त्या ठिकाणी, माता भगिनी त्या ठिकाणी रोजगार आहे का? माझ्या इथं लाईटची परिस्थिती अशी की पाऊस आला तर लाईट जाते, वार आला तर लाईट जाते, तर डीपी 2-2 दिवसासाठी थांबायला लागतं, ते त्याची सुविधा काय, त्याच्यासाठी एक आंदोलन उभं करायला लागतं. मागंच एक आंदोलन त्या ठिकाणी झालं, म्हणजे आज लाईटीसाठी आंदोलन करायला, पाण्याचा प्रश्न तर टँकर 2-2 3-3 4-4 महिने टँकर त्या ठिकाणी जातात. आजच देऊळवाडीच्या महिला त्या ठिकाणी आल्या होत्या, म्हणजे आज त्या ठिकाणी दादा किरोलीचे आहेत, म्हणजे आज पण ते टँकरने पाणी पितात. म्हणजे ही माझ्या तालुक्याची परिस्थिती आहे. माझ्या बाजूला धरण आहे, या गोष्टीवर कधीतरी काम करायला पाहिजे. कारण जेव्हा देश स्वतंत्र झाला त्याच्यानंतर जी ग्रामपंचायत पहिली झाली असेल तेव्हा पण प्रत्येकाने हे सांगितलं असेल, मी लाईट बनवून देतो, मी पाणी देतो, मी रस्ते देतो. पण त्याच्या पलीकडे जाऊन माझ्या हाताला, माझ्या युवकांच्या हाताला रोजगार कधी देणार, माझ्या माता भगिनींच्या हाताला रोजगार कधी देणार, माझ्या इथला हॉस्पिटलचा प्रश्न कायमस्वरूपी कधी सुटणार, या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला काम करायला लागेल. त्यासाठीच तुमच्या सर्वांच्याच आशीर्वादाची गरज आहे. त्यासाठी तुम्ही सगळेच आज शिवालयामध्ये आलेत ते मला आशीर्वाद देण्यासाठी झालेले आहात. आपलं या सगळ्यांचंच या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि खास करून गुफरान असेल, शानू असेल, ही सगळेच टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो की तुम्ही ज्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत त्या पद्धतीने येणाऱ्या दिवसाला प्रत्येक आपल्या मुसलमान समाजाचे जेवढे मोहल्ले आहेत त्याच्यामध्ये जाऊन भेटीगाठी करा. त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे का, उद्धव साहेबांचं काम काय 2.5 वर्षाचं हे तुम्ही त्या ठिकाणी त्यांना पटवून द्या, कारण त्यांना ऑलरेडी ते काम माहिती आहे. आणि ती लोक स्वतःहूनच जेव्हा आपण फिरत असतो तेव्हा बोलत असतात, आम्ही कुठे असो तरी आम्ही शेवटीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचेच या ठिकाणी काम करणार आहेत. कारण त्यांना उद्धव साहेब हे जवळून बघितलेले आहेत. पहिलेचे दिवस आणि आजचे दिवस हे जमीन आसमानचा त्या ठिकाणी फरक आहे. आज प्रत्येक माणसाला शिवसेना ही आपली वाटलेली आहे, कारण 2-2.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्यांनी साहेबांनी जे काम केलं ते काम सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आणि त्यामुळे प्रत्येक माणसाच्या मनात एकच आज स्वप्न आहे की या येणाऱ्या विधानसभेनंतर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांना परत त्याच दिमागात आणि त्याच यांनी त्या खुर्चीवर बसवायचं आहे. त्यासाठी प्रत्येक शिवसैनिक असेल, सर्वसामान्य माणूस कामाला लागलेला आहे. त्यावेळी कर्जत खालापूर मतदारसंघातून आपलं एक मत देऊन त्या उद्धव साहेबांची खुर्ची आपल्याला अजून बळकट त्या ठिकाणी करायची आहे. त्यासाठीच तुम्ही सर्व मला प्रेम आणि आशीर्वाद देऊन येणाऱ्या दिवसामध्ये त्या ठिकाणी पाठवाल. पण तुमच्या संबंधित जे मित्रपरिवार असेल, रिलेटिव्ह असतील, जे काय संबंधित माणसं असतील, त्या प्रत्येकाला उद्धव साहेबांची भूमिका तुम्ही समजून सांगावीच हेच या ठिकाणी सांगतो. आणि माझं लांबलेलं भाषण कुठेतरी थांबतो, कारण अजून आपल्याला नेरळसारख्या ठिकाणी जायचं आहे.